लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हा राष्ट्रीय एकता दौड म्हणून साजरा करण्यात आला.
मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी.
एकता, अखंडता, व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी
लासलगावमधील सर्व स्तरातील नागरिकांनी या राष्ट्रीय दौडमध्ये मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला.
लासलगाव पोलीस स्टेशन ते स्वामी रिसॉर्ट या दरम्यान सर्व लासलगावचे ग्रामस्थ, महिला, पुरुष, तसेच सायकलिस्ट असोसिएशन, स्विमिंग ग्रुप, ज्येष्ठ नागरिक संघ, त्याच्यानंतर गुड मॉर्निंग ग्रुप असे वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व समाजातील आणि त्यासोबत पोलीस या सर्वांनी मिळून आज एकता दौड पूर्ण केलेली आहे. या एकता दौडमधून देशाला फार मोठी ताकद मिळणार आहे. तसेच आपल्या देशातील लोकांना एकतेची जाणीव होणार आहे. त्यासाठी इथे एकतेची शपथ देखील देण्यात आलेली आहे लासलगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आणि अशा प्रकारे ही दौड जी ती पूर्ण करण्यात आलेली आहे लासलगाव पोलीस.
फॉर युनिटी म्हणजेच एकतेसाठी दौड. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज लासलगाव पोलीस स्टेशनच्या वतीने अतिशय सुंदर असं नियोजन या पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय भास्करराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केले होते. लासलगावातील सर्व संघटना यात सहभागी झाल्या. प्रामुख्याने लासलगाव डॉक्टर असोसिएशन वतीने मोठ्या प्रमाणात डॉक्टर या ठिकाणी उपस्थित होते आणि सकाळच्या वातावरणात सर्वांनी रन फॉर युनिटी हा संदेश लासलगावला दिला आहे. मी आलेल्या सर्वांचे लासलगाव डॉक्टर असोसिएशन आणि लासलगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
आज आपल्या देशाचे लोहपुरुष माननीय श्री सरदार वल्लभभाई पटेल यांची आज 150वी जयंती असल्याने सर्व देशभर मोठ्या उत्साहाने आज जयंती साजरी करण्यात आली. त्या अनुषंगाने आजच्या हा दिवस राष्ट्रीय एकता दिवसही म्हणून साजरा केला जातो. या दिवसाच्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री मिरकेलकर सर, तसेच आपल्या डिव्हिजनचे DYSP SDPO Shri K K Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज रोजी एकता दौडचे आयोजन केले होते. सदर दौडचे आयोजन हे लासलगाव पोलीस स्टेशनपासून सकाळी 6:30 वाजता त्याची सुरुवात करण्यात आली होती. सदरची दौडमध्ये सर्व समाजाचे, सर्व घटकाचे सायकलिंग ग्रुप असो, स्विमर ग्रुप, तसेच सर्व इतर ग्रुप, महिला मंडळ यांचाही देखील सहभाग होता. मोठ्या उत्साहाने सदरची एकता दौड ही शांततेत स्वामी रिसॉर्ट येथे आपण समारोप करण्यात आला. सर्वांनी ब्रेकफास्टनंतर सदरची एकता दौड समारोपानंतर राष्ट्रीय एकतेची शपथ घेऊन सदरचा कार्यक्रम संपवण्यात आला.
लासलगाव पोलीस स्टेशनने हा जो एकता दौडचा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल सर्वप्रथम मी आदरणीय शिंदे सरांचे आभार मानतो. सरदार वल्लभभाई पटेल यांनी जशी देशाची एकता अखंडित ठेवली, त्याचाच संदेश आपल्याला पुढे आपली अंतर्गत सुरक्षा आणि एकता अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन ही दौड यशस्वी केली, त्याबद्दल सर्व लासलगावकरांचे मी आभार व्यक्त करतो.